नमस्कार, मी Vijaya Waman. ठाकरे आणि पवारांकडून गेलेलं चिन्ह आताही त्यांना पाहिजे का? शिवसेना कोणाची याचा अंतिम फैसला सुप्रीम कोर्टात होणार आहे. विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी 10 जानेवारीला मूळ राजकीय पक्ष म्हणून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला मान्यता दिली. मात्र त्याचवेळी एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांच्या दोघांच्याही आमदारांना पात्र ठरवलं आणि तिथेच खरा न्यायनिवाडा झाला नाही. विषय होता 16 आमदारांच्या अपात्रतेचा. पुन्हा हे सगळं मॅटर सुप्रीम कोर्टात गेलं आणि आता हेच मॅटर जे आहे ते पुन्हा जुलै महिन्यामध्ये सुरू होणार आहे. जर ठाकरे यांचेही आमदार अपात्र नाही आणि एकनाथ शिंदे यांचेही आमदार अपात्र नाही, तर मग एकट्या एकनाथ शिंदे यांची शिवसेना कशी, असा प्रश्न तिथेच निर्माण झाला. त्यामुळे आता सुप्रीम कोर्टामध्ये 16 आमदारांची अपात्रता प्रकरण आणि निवडणूक आयोगानं पक्ष आणि चिन्हाच्या दिलेल्या निर्णयाविरोधात सुप्रीम कोर्टात सुनावणी होणार आहे. शिवसेनेच्या पक्ष आणि चिन्हाबाबत 15 जुलैला तर आमदार अपात्रता प्रकरणावर 19 जुलैला तर राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्हाबाबत 16 जुलैला सुनावणी होणार असल्याची माहिती आहे. निवडणूक आयोगानं 17 फेब्रुवारी 2023 ला शिवसेना हा पक्ष आणि धनुष्यबाण हे चिन्ह एकनाथ शिंदे यांच्या गटाला दिलं. मात्र प्रतोद आणि व्हीप यावर सुप्रीम कोर्टानं टिप्पणी आणि काही निरीक्षणं नोंदवली होती. त्यावरून आता होणारी सुनावणी ही फारच महत्वाची. आता निवडणूक आयोगानं एकनाथ शिंदे यांचं बंड झाल्यानंतर आणि पक्षावर दावा केल्यानंतर नेमकी निकालामध्ये काय म्हटलं आहे हे समजून घेऊयात. 21 जून 2022 रोजी 55 पैकी फक्त आणि फक्त 24 आमदार हे उद्धव ठाकरे यांच्यासोबत होते आणि त्याच दिवशी ठाकरे गटानं अजय चौधरींची गटनेतेपदी निवड केली. मात्र सुप्रीम कोर्टानं निकाल देताना अजय चौधरींची गटनेते म्हणून निवड ही योग्य ठरवली, तर मुख्यमंत्री शिंदे यांची गटनेते म्हणून केलेली निवड बेकायदेशीर ठरवली होती. त्यातच उलटफेर केला तो विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी. राहुल नार्वेकर यांनी आपला निकाल देताना राष्ट्रीय कार्यकारिणीलाच पदावरून हटवण्याचा अधिकार असल्याचं म्हटलं होतं आणि त्यामुळे तो अधिकार एकट्या ठाकरेंना नाही असा निर्णय दिला. सोबतच सुप्रीम कोर्टानं ज्या प्रतोदची निवड बेकायदेशीर ठरवली होती तीच निवड राहुल नार्वेकर यांनी एक प्रकारे योग्य ठरवली. सुप्रीम कोर्टानं शिंदे यांच्या शिवसेनेचे प्रतोद म्हणून भरत गोगावले यांची निवड बेकायदेशीर ठरवली, तर ठाकरे गटाचे प्रतोद सुनील प्रभू यांची निवड ही योग्य असल्याचं म्हटलं होतं. त्यासोबतच ठाकरे गटाचे प्रतोद सुनील प्रभू यांचाच व्हीप लागू होणार हेही स्पष्ट सुप्रीम कोर्टानं केलं होतं. मात्र सुप्रीम कोर्टाचा हाही निर्णय विधानसभा अध्यक्ष असणारे राहुल नार्वेकर यांनी पायदळी तुडवून आणि प्रतोद म्हणून भरत गोगावलेच यांना मान्यता दिली. सोबतच सुनील प्रभूंचा व्हीप अमान्य केला. त्यातच निवडणूक आयोगानं शिंदेकडे 55 पैकी 40 आमदार आणि 19 पैकी 12 खासदार असल्याचं सिद्ध केलं. संख्याबळ आणि पुरावे यानुसार शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण हे चिन्ह एकनाथ शिंदेचंच आहे हे निवडणूक आयोगानं ग्राह्य धरलं.
पण सुप्रीम कोर्टानं लोकप्रतिनिधींच्या बहुमताच्या आधारे पक्ष ठरवला जाऊ शकत नाही हेही क्लिअर कट सांगितलं होतं. विधानसभेतले लोकप्रतिनिधी आणि पक्ष ही वेगवेगळी बाब आहे. पक्षाची घटना महत्वाची आहे ना की संख्याबळ, हेही सुप्रीम कोर्टानं स्पष्ट केलं. मात्र नार्वेकरांनी निकाल देताना म्हटलं की बहुमतात असलेला विधिमंडळ पक्ष हाच राजकीय पक्ष आहे. म्हणजेच सुप्रीम कोर्टानं राहुल नार्वेकर यांनी दिलेल्या निर्णया अगोदर शिवसेनेबाबतीत जे काही निरीक्षणं आणि टिप्पण्या नोंद केल्या होत्या त्यावरच जर सुप्रीम कोर्ट आजही ठाम राहिलं तर मात्र एकनाथ शिंदे आणि त्यांच्यासोबत असलेले 16 आमदार अपात्र ठरू शकतात. याबाबत ॲडव्होकेट असीम सरोदे यांच्या मतानुसार सुप्रीम कोर्टानं घालून दिलेल्या अटी आणि शर्तींसह शिवसेना हा पक्ष आणि चिन्ह सोबतच आमदार अपात्रता प्रकरणावर अंमलबजावणी करण्यासाठी राहुल नार्वेकरांना सुप्रीम कोर्टानं सांगितलं होतं. मात्र संविधानाची पायमल्ली करत राहुल नार्वेकर यांनी निर्णय दिला आणि तोच निर्णय सुप्रीम कोर्ट खोडून काढेल असं मत असीम सरोदेंचं आहे. त्यासोबतच ठाकरे गट आणि सुप्रीम कोर्टाच्या म्हणण्यानुसार प्रतोद हा ठाकरे गटाचा योग्य आहे. सुनील प्रभू यांचाच व्हीप लागू व्हायला हवं होतं. मात्र हे झालं सगळं शिवसेनेचं. आता विषय येतो राष्ट्रवादीचा. राष्ट्रवादी काँग्रेसचा निकाल आणि त्याचे विश्लेषण हे सुद्धा होणं गरजेचं आहे. आता सुप्रीम कोर्टात राष्ट्रवादीच्या पक्ष आणि चिन्हावर देखील 19 जुलैला सुनावणी होणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस बाबतीत निवडणूक आयोगानं काय निकाल दिलाय तो समजून घेऊयात. निवडणूक आयोगाच्या निकालानुसार विधिमंडळातील बहुमताच्या आधारावरच राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह हे अजित पवारांना दिलं गेलं. तर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी 53 पैकी 41 आमदारांचा पाठिंबा असल्यानं मूळ राजकीय पक्ष हा दादा गटाचाच आहे किंवा दादा गटालाच मान्यता दिली. एकंदरीत निवडणूक आयोग आणि राहुल नार्वेकर यांनी शिवसेना आणि राष्ट्रवादी यांचा निकाल हा एकसारखाच दाखवला. मात्र प्रॅक्टिकली विचार केला तर शिवसेना आणि राष्ट्रवादी या दोन्ही पक्षांची घटना वेगवेगळ्या आहेत, तरीही निर्णय एकच कसा लागू होऊ शकतो? इथलाच लढा सुप्रीम कोर्टामध्ये आता दिला जातोय. त्या पलीकडे जाऊन आणखी एक विचार आहे आणि तो विचार असा आहे की 2022 आणि 2023 अशा दोन वेगवेगळ्या वर्षांमध्ये शिंदे आणि अजित पवारांनी बंड केलं. जोपर्यंत निवडणूक लागत नव्हती तोपर्यंत ओरिजिनल शिवसेना आणि राष्ट्रवादी कुणाची हे समोर येऊ शकणार नव्हतं आणि त्याच पार्श्वभूमीवर आता पार पडलेली लोकसभा निवडणूक महत्वाची ठरते. शरद पवार यांनी 80चा स्ट्राईक रेट दाखवत 10 पैकी आपले 8 खासदार निवडून आणले, तर अजित पवार यांना आपला एकच खासदार निवडून आणता आला. यामुळे इथे लोकांनी अजित पवारांऐवजी शरद पवारांची तुतारी स्वीकारली असा अंदाज लावला जाऊ शकतो.
तर दुसरीकडे विषय येतो तो उद्धव ठाकरे यांचा. लोकसभेच्या निकालानुसार उद्धव ठाकरेंनी 21 जागा लढवल्या, त्यातील 9 जागा जिंकून आणल्या. एकनाथ शिंदे यांनी लोकसभेला 15 जागा लढवल्या, त्यातील 7 खासदार निवडून आणले. यालाच शिक्षक आणि पदवीधर निवडणुकीचा निकाल जर जोडला तर ठाकरेंनी आणखी विधान परिषदेवर आपले 2 आमदार निवडून आणले, तर शिंदे गटाने आपला 1 आमदार निवडून आणला. त्यानुसार एकनाथ शिंदे यांच्यापेक्षा उद्धव ठाकरे हेच सरस ठरले असं दिसून येत आहे. यातूनच आणखी एक अंदाज लावला जातोय आणि एक प्रश्नही तयार होतोय. सुप्रीम कोर्टात पक्ष आणि चिन्हाची लढाई सुरू झाली, त्यावेळची जी परिस्थिती होती ती वेगळी होती आणि आता निवडणुका पार पडल्यानंतर जी परिस्थिती आहे ती वेगळी आहे. लोकांनी शरद पवार यांची तुतारी आणि उद्धव ठाकरे यांची मशाल स्वीकारली आहे. मग अशात आता उद्धव ठाकरे यांना धनुष्यबाण आणि शरद पवार यांना घड्याळाची गरज आहे का, हाही प्रश्न तितकाच महत्वाचा आहे. सोबतच सुप्रीम कोर्टात लढा हा आता ठाकरे हे आपला पक्ष आणि चिन्ह मिळवण्यासाठी देणार नाहीत, तर एकनाथ शिंदे यांना मिळालेलं चिन्ह आणि पक्ष सोबतच शरद पवार हे सुद्धा अजित पवार यांना मिळालेलं पक्ष चिन्ह दोन्हीही गोठवण्यासाठी आता सुप्रीम कोर्टात प्रयत्न करतील असाही कयास लावला जातो. सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश हे नोव्हेंबर महिन्यात निवृत्त होणार असल्यानं त्या आधीच या प्रकरणाचा निकाल हाताशी येऊ शकतो. तर या म्हणजे आत्ताच्या जुलै महिन्यात सुद्धा मोठमोठ्या घडामोडी घडू शकतात. परंतु ऐन विधानसभा निवडणुकांच्या तोंडावर जर ठाकरे आणि पवार यांच्याकडे त्यांचे पक्ष आणि चिन्ह परत आले सुद्धा तर त्याचा उपयोग किती होईल हे पाहणंही गरजेचं असणार आहे. कारण यावेळी सुद्धा विधानसभा निवडणुकांच्या तोंडावरच शिंदे, ठाकरे, अजित पवार, शरद पवार यांना मोठी कसरत करावी लागणार आहे, हेही तितकंच खरं आहे. बाकी उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांना मानणारा वर्ग जो आहे, तुम्हाला काय वाटतं? आता जर पुन्हा ठाकरेंकडे धनुष्यबाण आणि पवारांकडे घड्याळ आलं तर त्याचा उपयोग होईल का? याबाबत सुद्धा जास्तीत जास्त व्यक्त व्हा. आपलं हे विश्लेषण आणि माहिती तुम्हाला आवडली असेल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बाकी काय, जय महाराष्ट्र.